नमस्कार मंडळी, गावाकडचे शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. आज व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केली. आज आम्हाला लक्ष्मीला नैवेद्य करायचा पुरणपोळीचा, त्याच्यामुळे लवकर तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू. छान अशी देवपूजा करून घेतली, त्याच्यामुळे लवकर म्हणलं देवपूजा आधी करून घेतली. मस्त अशी देवपूजा झाली. आता मी चहा पिते. हे काय मम्मीनी डाळ टाकली कुकरला, पुरण दाखवते तुम्हाला मी. छान असं पुरण परते त्यात. किती वेळ परतून द्यावं लागतं मम्मी पुरणाला?
अगं लय वीस मिनिटं परतून द्यावं लागतं. आवर पटापटा, उशीर होईल.
आवडते की.
साख साखराचं आहे ना, त्यामुळं लय वेळ परतावं लागतं.
त्यात गूळ टाकला का साखर?
साखर.
हा, छान असं मम्मी परतून घ्यायचं. आता तुम्हाला मम्मीच्या पोळ्या पण दाखवेन मी. मम्मी छान पोळ्या करतात. चला मी आता भजी चिरून घेते, उरकायचे पटापटा. पुरण फार परतत परतत आल्याच्या नंतर इलायची आणि बडीशेप टाकायची, म्हणजे त्याचा वास लागतो. अगोदर टाकल्या वास निघून जातो. आता मम्मीने इलायची आणि ती बडीशेप टाकली कुठून. चुलीत कांदे भाजले तर आमटीला मस्त. चुलीवरचा स्वयंपाक छान असं पुरण मग किती पातळ होतं, आता कसं झाले बघा घट्ट. सगळं आटरले ते पाणी. असंच आटरून द्यायचं तरच ते पुरण परफेक्ट होतं. हे बघा मम्मीने पुरण परतून घेतलंय, छान असं पुरण झालंय सुक्क बघा झालंय का नाही मस्त. कशा वाटलं मम्मी तुम्ही?
चाळणीवर.
हां बघा ते छान झाले.
कांदा भज्याला चांगला कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची आणि लसूण जिरी कुटून टाकायचं, मग त्याला चव येते. हे आमचं घरचं बेसन पीठ आहे, बेसन पीठ टाकायचं त्याच्यात, लागन तसं बेसन पीठ टाकायचं. छान असं मळून घेतलंय. ते दाखवा मसाला असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. इकडं कसं कट आलाय छान असं, एकदम मस्त. बघितलं की तोंडाला पाणी येतं, इतकं छान कट आलाय. झालाय स्वयंपाक, आता फक्त पोळ्या राहिल्यात आणि तळण तळायचे, भजी ते काढायचे. दाखवते तुम्हाला नंतर. छान असं कुरड्या तळ्या, कुरड्या तर नाही तळ्या, पोळ्याला स्वयंपाक केल्यासारखाच वाटत नाही. बघा आमच्या घरच्या कुरड्या कशा टम फुगले बघा, आम्ही घरी केलेले आहेत. हे बघा कशी फुगते कुरडे, मस्त असं कुरड्या तळल्या छान. ह्या अशा डब्यात ठेवायच्या म्हणजे सादळत नाहीत पावसामुळं. बाहेर पाऊस चालू त्याच्यामुळे घरात आले. आता भजे तळून घेते, भजे पण दाखवते तुम्हाला. हे बघा नैवेद्याचं ताट भरलंय, तेल घेतलंय, अगरबत्ती, ही वटीचं सामान, हळदी कुंकू. आता गावातून तिथं गेल्याच्या नंतर नारळ घेणार आहे. मम्मी काय छान अशा पोळ्या करतात मम्मी. हे बघा आता मी जाणार आहे नैवेद्य दाखवायला देवाला, तोपर्यंत मम्मी पोळ्या करतात. हे बघा चाललंय देवाला, मी चलत चालले. शिवण पण ते अजून रानातून गुरांना खायला घेऊनच नाही आले, त्याच्यामुळे चालले चालत. तर बोलते तुमच्याशी मी देवापाशी गेल्यावर. छान असा नैवेद्य मांडला देवाला.
हे बघा, आमच्या गावातील लक्ष्मी देवीचं मंदिर आहे. इथं नैवेद्य दाखवायला आले मी. छान असा नैवेद्य दाखवला. पाऊस पण यायला लागलाय बाहेर, त्याच्यामुळे थांबले इथं. हे काय या लक्ष्मी देवीच्या पुजारी आहेत आजी. ह्या आजी, किती वर्षापासून तुम्ही पूजा करता देवीची?
मग आता बाय, आता काही माझ्या ध्यानात राही का? मी म्हातारी झाले बाई, लई दिवस झाले, लय लई आहे आहे माझी इथं.
होय,
आम्हीच करतो होय सोमा. आता मग आपण कवा लगीन झाले तेव्हापासून मी इथंच आहे ना बाई.
म्हणजे तुम्ही लग्न झाल्यापासून पूजा करतात काय?
मग काय करतो?
होय.
हा, माझी एक महिन्याचा उपास धरती होय सोमा.
त्या देवीचा का?
हा, आज सुटन तिचा उपास.
होय.
नुसता पाण्यावर धरलाय सोमा उपास.
पाण्यावर धरायचं वय.
नुसतं पाणी, फळायचं नाही, काही नाही तिला. गाय माझी तर नारळाचा तुकडा सुद्धा तोंडात नाही तिचा.
होय. हे बघा, त्या आजी किती वयस्कर झाल्यात, म्हणजे लग्न झाल्यापासून पूजा करतात. इतकं वय झालं तरी पण पूजा करतात.
हा, मग आता येईलच नाही.
होय.
मग जरा हा.
इथं बसले मी. देवाला गेले, देवान तिकडून आले. पाऊस होता, जेवण केलं. कपडे राहिले होते, ते कपडे धुतले आधी. पाऊस म्हणलं परत पाऊस येईल, आता पाऊस उघडलाय. मग कपडे वगैरे झाले धुवून. तर व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.